हाय, हॅलो, नमस्कार आणि आजच्या व्लॉग मध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला दिसत असेल की आज पाडव्याचा सणानिमित्त आम्ही हा ब्लॉग केलेला आहे आणि थंबनेलवर तुम्हाला कळलंच आहे. तुमच्या त्या दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या अभ्यंग स्नानाच्या ब्लॉग बद्दल श- धन्यवाद. हे सगळं गंडेश कारभार हा ठरवून केलं नाहीये, कारण अं, सकाळ सुटून मला आयुष्यात सगळ्यात महत्वाचं लागतो ते म्हणजे चहा. कारण माझे चहा ते एवढे चांगले आहेत ना की मला उठल्या उठल्या चहा लागतो आणि त्या चहाला आज मला मुकावं लागलंय, कारण मी आज मुका आहे, आज पाडवा आहे. पाडवा असल्यावर नवरे मुके असतात, एरवी पण मुके असतात.
एरवी पण.
सो आज पाडवा असल्या कारणाने मला ह्या बाईनं या बाईनं मला चहा नाही दिलाय आणि सरळ आंघोळीला पाठवलं आणि स्वतःची हौस पूर्ण करण्यासाठी त्या गिफ्टच्या लालसेपोटी तिने अं, मला ह्या सगळ्या गोष्टी करायला लावल्यात.